शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथे जैन धर्माचा प्रसार आणि प्रचार व्हावा यासाठी जैन मुनी हे पायी प्रवास करत वेगवेगळ्या गावांना भेट देत असतात. मात्र आता याच जैन मुनींना शिरूर तालुक्यातील कवठे गावात लोखंडी गजानं जबर मारहाण झाल्याची गंभीर घटना घडली असून ही मारहाण एका माथेफिरू तरुणानं केल्याचं समोर आलंय. यामध्ये गणेवर्य सिंधसेन विजयी महाराज यांच्यासह मुनिभव्य घोष विजयी महाराज यांना ही मारहाण झाली आहे. जैन मुनींवरती कवठे येमाई येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबद्दल पोलिसांत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. शिरूर येथून सकाळच्या सुमारास शिरूर भीमाशंकर रोडवरून मंचरकडे 5 जैन मुनी हे पायी जात असताना मुंजाळवाडी या ठिकाणी ही घटना घडली आहे. याबाबत आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी घडलेल्या घटनेची सखोल माहिती घेतली आहे. पाहूयात.
मारुती मुखेकर, मी शिरूरवरून येत होतो. मुंजळवाडी तिथे ते पाणी पिण्यासाठी थांबले होते जैन साधू, तर त्यांना ते अर्जुन हिला मारहाण करत होता. तर मी त्याला सोडवायला गेलो तर त्यांनी मलाही मारलं आणि त्यांच्या जैन साधूचे गळा आवळत होता, म्हणून मी सोडवलं.
भव्यचंद्र महासाहेब जैन गुरुदेव पाच गुरुदेवांच्या त्यांच्या शिष्यां अनुयायांबरोबर मिरजगाव नगर जिल्ह्यामधून प्राणप्रतिष्ठा मंदिराची प्राणप्रतिष्ठा पूर्ण करून पायी विहार या ठिकाणी पाबळ मार्गे मंचरला निघाले असताना एका अर्जुन नामक माथेफिरू माणसाने या ठिकाणी जीव घेणा प्रयत्न या जैन गुरुवर केला आणि त्यांना या ठिकाणी या कवठे ग्रामातील ग्रामस्थ सागर या युवकाने अक्षरशः या सर्व गुरूंचे प्राण वाचवले. मी जैन समाज आणि सर्व परिसराच्या वतीनं त्यांचं आणि संबंध समाजाचे या ठिकाणी मी ऋणी आहे. परंतु त्याच वेळा अतिशय निंदनीय ही घटना आहे. पोलिसांनी या ठिकाणी वेळीच त्यांच्यावर कारवाई करावी. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर पुढची कारवाई होत नाही, तोपर्यंत शिरूरपासून मंचर, कवठे, लोणी, पाबळ या सर्व परिसरातून सर्व जैन या घटनेचा निषेध करत आहेत आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत जैन समाजातील लोक साखळी उपोषण या ठिकाणी या अटक होईपर्यंत करत राहतील. धन्यवाद.
आपल्या कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथून मंचर येथे जात असताना आपल्या कवठे येमाई गावामध्ये पाणी पिण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबलेले होते.
माथेपूर जवान, त्याला माथेपूरच म्हणावं लागेल, तो पाणी पित असताना त्यांच्यासमोर गाडी लावत होता. मग धर्मगुरू महाराजांनी फक्त एवढंच म्हटलं, बेटा ठीक से लगाइए हम बैठे. तर तो उतरला आणि गाडीच्या सीट खालून काहीतरी लोखंडी वस्तू काढली आणि त्यांच्या डोक्यावर मारहाण केली, दोघांनाही मारहाण केली. गावातली काही प्रतिष्ठित मंडळी मध्ये पडली आणि सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही त्यांनी मारहाण केली. यापुढे असा प्रकारचा कुठलाही प्रकार या प्रवासादरम्यान धर्मगुरूंना होणार नाही याची आम्ही पूर्णपणे खबरदारी घेत आहोत. त्यांना प्रोटेक्शन देण्याची व्यवस्था करत आहोत. आता सध्याही त्यांना प्रोटेक्शन देण्याची आम्ही व्यवस्था ठेवलेली आहे. आणि या जो आरोपी आहे अर्जुन, त्याच्यावरती कठोर कारवाई करणार आहोत आणि यापुढे अशा प्रकारचं कुठलंही वर्तन त्याच्याकडून होणार नाही याच्या बाबतीत आमचं बारकाईने त्याच्यावर लक्ष राहणार आहे.
साहेब, एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर या भागात अवैध धंद्याचं प्रमाण वाढलेलं, कारण की एकंदरीत माहिती मिळते की अर्जुन हा दारू पिलेला होता. तर अवैध धंद्याबाबत आपण काय कारवाई करणार? तर याच्या मागे सुद्धा कवठेमध्ये एका व्यक्तीने दारूच्या नशेमध्ये स्वतःला हे करून घेतलं, त्यामध्ये त्याचा खून झाला होता, स्वतःची नस कापली होती.
हे चालू आहे अजून थोडं टाइम लागणार हे पण आले,
काय सांगाल तेव्हा?
8 दिवसाच्यात आपल्याला चांगले बेस्ट रिझल्ट तुमच्याच मदतीने मी घेणार आहे.
ते साहेब पण आले, जाऊ मध्ये जा.
फक्त 8 दिवसाचा वेळ द्या.
पण तुम्ही जेवण करून घ्या ना.
Thank you.
Thank you.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.